Kidney cancer हा बरा होऊ शकतो का, हा प्रश्न किडनी कॅन्सरच्या पेशंटला खूप वेळेस असतो. आज आपण याबद्दल सविस्तर माहिती घेऊया. नमस्कार, मी डॉक्टर चिराग भिरुड. मी एक रोबोटिक कॅन्सर सर्जन आहे. मी Jupiter Hospital पुणेमध्ये प्रॅक्टिस करतोय. Kidney cancer म्हणजे काय, तर किडनी कॅन्सरमध्ये किडनीतल्या ज्या पेशी आहेत ह्या अनियंत्रितपणे वाढायला लागतात. किडनीमधलं आपल्या बॉडीचं काय फंक्शन आहे, तर ते किडनी जी आहे ती आपल्या बॉडीचं रक्तशुद्धी करण्याचं काम करते. तसंच आपल्या शरीरात जे विषारी पदार्थ आहे ते आपल्या बॉडीतनं बाहेर काढण्याचे एक काम करते आणि आपल्या बॉडीतले जे इलेक्ट्रोलाइट्स आहेत जसे सोडियम, पोटॅशियम यांना हे आपल्या बॉडीमध्ये मेंटेन करतं. तर किडनी कॅन्सरची काय काय लक्षणे असतात, तर सगळ्यात पहिले आपल्याला लघवीमध्ये रक्त येणे किंवा पोटात किडनीचे किंवा पाठीत खालच्या भागात दुखत राहणे, आपल्याला पोटामध्ये किडनीच्या जागेवर गाठ आढळून येणे किंवा वजन कमी होणे आणि भूक न लागणे. तर ही लक्षणे आहेत जी आपण दुर्लक्ष नाही करायला पाहिजे. तर हा किडनी कॅन्सर पूर्णपणे बरा होऊ शकतो का, हे डिपेंड करतं की आपण किती लवकर त्याची ट्रीटमेंट करतो आणि आपला कॅन्सर कोणत्या स्टेजमध्ये आहे. जर आपला कॅन्सर सुरुवातीच्या स्टेजमध्ये आहे, जसं स्टेज वन, स्टेज टू जो आणि किडनीमध्ये सीमित आहे, तर त्याच्यामध्ये आपण फक्त ऑपरेशन करून ही गाठ काढून हा कॅन्सर पूर्णपणे बरा होऊ शकतो. कधी कधी ऑपरेशन सोबत आपल्याला या ट्रीटमेंटसाठी टार्गेटेड थेरपी किंवा इम्युनोथेरपी ही करण्याची गरज पडू शकते. जर आपला कॅन्सर ॲडव्हान्स स्टेज आहे म्हणजे स्टेज फोर आहे, तर ह्याच्यामध्ये आपले जे सर्व्हायवल रेट आहे तो थोडा कमी होऊन जातो. पण तसेच आपण टार्गेटेड थेरपी आणि इम्युनोथेरपी किंवा रेडिएशन थेरपी ह्याची मदत घेऊन आपण हा सर्व्हायवल रेट वाढव वाढवू शकतो. तसेच जर स्टेज फोरचा कॅन्सर आहे तर त्याच्यामध्ये टार्गेटेड थेरपी आणि इम्युनोथेरपी ह्या ट्रीटमेंट मेनली यूज होतात. पण स्टेज फोरचा जो कॅन्सर असतो त्याच्यामध्ये सर्व्हायवल रेट बऱ्यापैकी कमी होऊन जाते कम्पेअर्ड टू अर्लियर स्टेज. त्याच्यामुळे हे किडनीचे जे कॅन्सर आहे त्याचे लवकर ट्रीटमेंट करणे आणि हे लक्षणे आहेत त्याच्याकडे दुर्लक्ष न करणे हे फार गरजेचे आहे. तर जर तुम्हाला किडनी कॅन्सर रिलेटेड काहीही डाऊट असेल तर तुम्ही आम्हाला खाली कमेंटमध्ये विचारू शकता. Thank you.